हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. गाऊन हा असा आउटफिट आहे ज्यामध्ये स्त्रियांना अगदी रिलॅक्स आणि आरामदायी वाटतं. त्यामुळे स्त्रियांना दिवसभर घरी गाऊन घालायला आवडते. सगळ्याच आउटफिटमध्ये सध्या ट्रेंड पाहायला मिळत आहेत, तर गाऊनमध्ये का नाही? आणि सध्या तर गाऊन हा स्टायलिश आउटफिट बनला आहे, त्यामुळे गाऊनमध्येही सध्या फॅशन ट्रेंड आपल्याला पाहायला मिळत आहे. गाऊनमध्येही सध्या न्यू न्यू पॅटर्न लॉन्च होत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेल्या स्टायलिश आणि ट्रेंडी गाऊनचे लेटेस्ट कलेक्शन आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या असे स्टायलिश अनारकली गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. हे गाऊन कम्फर्टेबल असून सॉफ्ट फॅब्रिकमध्ये येतात. कॉटन, अल्फाईन, रिऑन, स्पन कॉटन अशा सर्वोत्तम फॅब्रिकमध्ये हे गाऊन डिझाईन करण्यात आलेले आहेत. हे गाऊन फ्री साईज असून अगदी फ्लेअर्ड घेरदार आहेत. या गाऊनमध्ये कमरेच्या फिटिंगसाठी फ्रंट साईडला अशा प्रकारे ॲडजस्टेबल not आहेत, त्यामुळे आपण कपड्याची फिटिंग आपल्याला हवे तसे करू शकतो. जर तुम्हाला गाऊनमध्ये मॉडर्न, स्टायलिश आणि ट्रेंडी दिसावं असं वाटत असेल तर हे सध्या नव्याने ट्रेंडमध्ये आलेले अनारकली गाऊन तुम्ही नक्कीच घेऊ शकता. Trendy gown, long sleeves, puff sleeves, designer neck sleeves, bell sleeves अशा फॅन्सी स्लीव्ज डिझाईनमध्ये असल्याने आणखीनच स्टायलिश आणि क्लासी वाटतात. हे गाऊन तुम्हाला वेगवेगळ्या फ्लावर प्रिंटमध्ये मिळतात, तसेच प्लेन पॅटर्नमध्ये देखील हे असे गाऊन अवेलेबल आहेत. जर तुम्हाला गाऊनमध्ये ट्रेंडी, स्टायलिश, मॉडर्न दिसावं असं वाटत असेल तर सध्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेले अनारकली गाऊन तुम्ही नक्की ट्राय करा. हे gown stylish V neck, round deep neck, sweetheart नेकमध्ये असल्याने खूपच सुंदर वाटतात. हे असे गाऊन तुम्ही दिवसभर घरी घालू शकताच, पण तुमचं घराबाहेर काम असेल तर चेंज करावं लागत नाही. असे गाऊन तुम्ही घराबाहेरही घालून जाऊ शकता. इतके स्टायलिश आणि प्रीमियम क्वालिटीचे हे गाऊन आहेत. तुम्ही गाऊनमध्ये स्टायलिश ट्रेंडी पॅटर्न शोधत असाल तर अनारकली गाऊनचा बेस्ट ऑप्शन तुम्ही निवडू शकता. हे असे ट्रेंडी गाऊन थोडे महाग आहेत, पण खूप सुंदर आहेत. हे असे गाऊन घातल्यावर खूपच मॉडर्न आणि स्टायलिश लुक तुम्ही क्रिएट करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.